New Maharashtra न्यूजमध्ये आज अ, कर्जत या ठिकाणी अ, बाबुळगाव, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर, बाबुळगाव या ठिकाणी अ, मयताचा मयताचे नाव आहे, आदिवासी पारधी समाजाच्या युवकाचे जे मयत झालेले आहे त्याचे नाव आहे निलेश मर्दान भोसले.
चालू झालं आहे. पुढे हा हा बरोबर.
तो राहणारा असा आहे की तो अ, बीड जिल्ह्यातला आहे, आष्टी तालुक्यातला कासारगावचा, कासारे गावचा आहे.
थोडं असं आहे, थोडं इकडे. बस. का सर?
घडलेला प्रकार अशा अशा प्रकारे आहे की बाबुळगाव या ठिकाणी बाबुळगाव या ठिकाणी तो एका हॉटेलच्या समोर त्याचा मृतदेह आढळून आलेला आहे. त्याचे नातेवाईक कर्जत या ठिकाणी अ, हे शासकीय गव्हर्नमेंट हॉस्पिटल सिव्हिल हॉस्पिटल समोर अ, त्यांची आज मी अ, बाईट घेण्यासाठी न्यू महाराष्ट्र न्यूजची टीम आज कर्जत या ठिकाणी आलेली आहे की आज आदिवासी पारधी समाजाच्या अ, युवकांना ही अशा भटक्या विमुक्तांना अशी निर्घृण त्यांची हत्या होती, त्यांचे त्यांना कुठं न्याय भेटत नाही, त्यांच्यावरती जो अन्याय चाललेला आहे, ते जे काही गोष्टींपासून वंचित आहेत त्यांना खरोखर त्यांच्यावर अन्याय होतोय, त्यांना न्याय मिळाला पाहिजे. आज अ, त्यांचे जे अ, फिर्यादी आहेत महेंद्र दैवान भोसले, हे राहणारे कासारे कासारे गावचे, तालुका आष्टी, जिल्हा बीड, ते कर्जत या ठिकाणी शासकीय अ, सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी आलेले आहेत. आपण त्यांना विचारणार आहेत. घडलेला घटनाक्रम असा आहे की दिनांक दोन चार दोन हजार पंचवीस रोजी बाबुळगाव खालसा, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणी या निलेश मर्दान भोसले याची निर्घृण हत्या करण्यात आलेली आहे. त्याच्या घरची आज कर्जत या ठिकाणी मी त्यांना प्रश्न असा विचारतो की अं, भाऊ, मला तुम्ही सांगा की हा घडलेला प्रकार नेमका तुम्हाला कधी माहीत झाला आणि किती तारखेला माहीत झाला?
सकाळी सांगतो झाला, साडेआठ वाजता.
जवळ या जरा. सकाळी माहिती झाला, पण कसा माहीत झाला, कोणी सांगितलं तुम्हाला?
हे मला माझ्या भावाने सांगितलं की मी गावात गेल्यानंतर मला फोन आला की भाऊ तू लवकर ये घरी, अशी अशी बाबळगावला
हम्म.
आपल्या भावात
मयत आपल्या भावाची मयत झालेली आहे, घटना झालेली आहे, तू लवकर ये.
हम्म.
मी आल्यानंतर परत मी माझ्या घरचे घेऊन मी पोलीस स्टेशनला मिरजगावला आलेलो आहे आणि मिरजगाववरनं मी कर्जतला आलेलो आहे.
घटना
तर मला माहिती अशी की की बाप्पू ही अशी मौत पारधी संघटनेची होऊ नाही, ही मारणाऱ्याला सुद्धा शिक्षा अशी व्हावी की कसा मारला, कशाबद्दल मारला, काय गुन्हा केला होता यांनी, हे आम्हाला पोलिसांनी आम्हाला मदत करावा आणि तात्काळ त्याची दखल घ्यावा ही विनंती करतो मी.
पोलीसवाल्याने तात्काळ आणि दखल घेऊन त्या आरोपींना आम्हाला तात्काळ त्यांना आत हा- तोपर्यंत आम्ही मयत ताब्यात घेऊ शकत नाही.
भेट द्यावा की हे आरोपी हे आहेत.
जोपर्यंत आरोपी धरीत नाहीत तोपर्यंत आम्ही प्रेत आम्ही प्रेत आम्ही ताब्यात घेऊ शकत नाही.
ही आमची दहा बोटाची विनंती आहे.
मयत अं, म्हणजे असा काय काम करत होता, त्याचं रेकॉर्ड काय होतं, त्याला मुलं बाळ?
ते आप त्याला ते मजुरी करून खातात, ते अपंग आहे.
मजुरी करत होतो.
अपंग असताना त्यांना मजुरी आहे, त्यांना तीन दोन मुलं आहेत, एक मुलगी आहे. हे मुलगी त्याची असताना त्यांनी त्याच्या आईने आणि त्यांनी त्याची बायको तिकडे ठेवून घेतलेली आहे. हे कारस्थानी बुजून जाणून बुजून आता खून केलेलं आहे.
हा,
हे जाणून बुजून त्याला खून केलेलं आहे.
अं, मयताचे तुम्ही सांगा, तुम्ही तुम नातेवाईक अं, म्हणजे कोण तुमचं कोण लागत
हे शूटर नाही तो.
हुनी आहे
आहे?
माझा धीर आहे,
हा हा हा
हुनी आहे स्त्री
माझा धीर आहे, पण ती बाई राहत नव्हती माझ्या धीरापाशी.
हा. कोण कोण राहत नव्हतं म्हणजे?
म्हणजे माझी
जाऊ
त्याची पत्नी पत्नी त्यांची
जाव माझी जाव राहत नव्हती, माझ्या धीरापाशी राहत नव्हती.
हा.
त्याची बहीण बी नाही राहून देत नव्हती, त्याची सासू होते, आई बी नाही,
पत्नी त्यांच्या आई बी राहून देत नव्हती.
भाव पण भाव ती सगळं कुणीच राहून देत नव्हतं.
कुणीच राहून देत नव्हते. त्यामुळे ती म्हणायची मला राहायचं नाही, पण ते बायको संगत राहायचं, ते म्हणायचं तुझ्या संगत मला तीन लेकरं आहेत, मी सोडणार नाही तुला.
दुसरी बायको करणार
त्यांनी दुसरी बायको, आम्ही मस्त म्हणायचं दुसरी बायको कर, पण त्यांनी दुसरी बायको केली नाही.
केली नाही. लेकरांचे हाल होते
आणि एक आमची
अक्षरशः
म्हणून.
एक प्रश्न माझा एक अजून उत्तर आहे तुमच्या संग. सरकारने आमची एवढीच विनंती करा बरं का, की त्यांच्या घरात कार्यकारी चांगले करावा, पण आमची बी अशी भावकी आहे, हे माझ्या चुलत समजे हेच आहे तर धीरच आहे, पण आमचं असं वावर ठेवलेलं आहे की आम्हाला ते वावरामध्ये राहू न देत नाही, आम्हाला असं एक जागेवर राहून देत नाही.
त्यांच्या घरात
मी एक गुंठा घेतलेला आहे, मी तिथं राहिलं आहे, पण आमचं जी एक दीड एकर आहे का आम्हाला तिथं राहून देत नाही. पण असं विनंती आहे बरं का,
बरोबर बरोबर काय काय
बोला
असं विनंती आहे सरकारला की चौकशी, सरकारने अशी चौकशी करा.
बोला, हे बी पाणी नकळा हा तुला माहिती का आगळचा आणि पाणी नका पाहिजे.
आमचे हात आम्ही चौघ येतं, आम्ही माझे दोन्ही धीर मेले, एक आधी मेलता, ही माझी जाऊ आहे, ह्याचा बी असंच मेलेलं ह्यांचं, आणि माझा धीर आता हे पण माझा धीर आहे, पण आम्हाला राव वावरात मध्ये असं राहून देत नाही.
माझ्या कुठे मग बरोबर. दोन भाव मारले, दोन दोन
आज दोन मेलेत आणि दोन राहिलेत.
म्हणजे राहून देत नाहीत म्हणजे तुमच्या ते भावकीतले आहेत का म्हणजे?
भावकी भावकी
भावकीतच आहेत, आमच्याच भावकीत येतं, भावकीतले म्हणून ही माझी सासू आहे, सासूपाशी येते ते, पण तिची बायको काय म्हणते, तुझी बायको राहून देत नाही त्यामुळे मी राहणार नाही, असं कोणाचं म्हणणं आहे, माझ्या जावाचं म्हणणं आहे बरं का,
भावकीतले आहे, भावकीतले आहे.
हम्म.
जावाचं म्हणणं आहे. पण मी म्हणायची तू एखादं मायवानीच गुंठा घे राहा, पण ती जाऊ म्हणली मला राहणार नाही, त्यांनी दुसरा नवरा ठेवलेला आहे. भाऊ पण त्याला समजून घालत नव्हता, आई पण नाही, काहीच नाही, त्यांनी दुसरा नवरा ठेवलेला होता आणि त्यांनी समध्यानं मिळून समध्याने मिळून त्याला
त्याने खून करून टाकला.
माझ्या घराला.
मारलेलं आहे माझ्या धीराला,
खून केलेला आहे.
आणि बहिणीने शिकवलेलं
त्याने खून केलेला आहे.
अशा प्रकारे अज्ञात आ- आरोपींची नावे घेतली जात आहेत आणि या संतोषची.
आहे भाऊ त्याला.